नमस्कार, मी विशाल मोहिते, bharari career academyचा संचालक. आपल्या मोफत ऑनलाईन बॅचमध्ये सर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय काय आहे तर गणित विषयाचा अभ्यास कसा करायचा. बऱ्याच मुलांच्या मनामध्ये असणारी भीती म्हणजे गणित विषय हा खूप अवघड जातोय आणि याच्यामुळं स्पर्धा परीक्षेमध्ये बऱ्याच मुलांना अपयश येतं. तर बाळांनो, जे काही आपण पहिली ते चौथीपर्यंत जो काही अभ्यासक्रम केलेला असतो त्याच्यावरच आधारित पुढील देखील गणित असतात. मग यासाठी करावं काय हा तुमचा महत्त्वाचा विषय. तर बाळांनो, ज्या वेळेला आपल्याला गणित विषयाची चांगली तयारी करायची आहे त्यासाठी सुरुवातीला पाढे, वर्ग, घन यासारख्या गोष्टी तुमच्या क्लिअर होणं गरजेचे आहे. बा लक्ष द्या, पाढे, वर्ग, घन हे व्यवस्थित तुमचे येणे गरजेचे आहे. पाढे कमीत कमी वीस पर्यंत, घन अकरा पर्यंत आणि वर्ग तीस पर्यंतचे पाठ पाहिजेत. त्यानंतर ना आपल्याला जो काही अभ्यासक्रम आहे त्याच्यासाठी सगळ्यात बेसिक ज्या बाळांनो क्रिया क्रिया कोणत्या आहेत तर बाळांनो बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. मग बेरजेचा अभ्यास करताना तुम्हाला हातच्याची बेरीज, बिनहातच्याची बेरीज हे तुम्हाला येतच. वजाबाकीमध्ये बाळांनो ज्या वेळेला एखाद्या वेळेला वरच्या संख्येमध्ये शून्य असेल आणि खाली मोठी संख्या असेल तर वजा कसं करायचं यासारख्या तुमच्या बेसिक कन्सेप्ट ह्या बाळांनो क्लिअर नसतात आणि त्या गडबडीमध्ये आपण चुकू शकतो. तर यासाठी सुरुवातीला आपल्याला बेसिक गोष्टीपासून तयारी करावी लागेल. त्याचबरोबर पुढचा जो आपला घटक आहे तो म्हणजे गुणाकार. मग गुणाकार येण्यासाठी कमीत कमी नऊ पर्यंतचे पाढे आपल्याला येणं गरजेचे आहे. त्याचबरोबर शून्याचा जो नियम आहे तो आपल्याला माहीत पाहिजे, एकचा नियम माहीत पाहिजे आणि यासारखे जर नियम माहीत असतील तर आपल्याला बाळांनो गुणाकार चांगल्या पद्धतीने येऊ शकतो. त्याच्यानंतर बाळांनो भागाकार. भागाकारासाठी बाळांनो आपल्याला कसोट्या ही कन्सेप्ट खूप महत्वाची राहतील. कसोट्या आपल्याला पाठ कराव्या लागतील, त्याबद्दल मी पुढच्या घटकामध्ये नक्कीच सांगेन. त्याचबरोबर भागाकाराचा ज्या वेळेला आपण भागाकार करतोय त्यावेळेला काही वेळेला म्हणजे उदाहरणार्थ एकतीस भागिले तीन यासारख्या ज्या काही क्रिया आहेत त्या मुलांच्या चुकतात. किंवा एखादं गणित असं असतं की पन्नास बिस्किट पुड्यांची किंमत पाच हजार पन्नास आहे तर एका बिस्किट पुड्याची किंमत किती, तर बाळांनो असे जे काही भागाकार आहेत हे आपल्याला व्यवस्थितपणे पुन्हा सोडवावे लागतील. आता मग हे सुधारण्यासाठी करायचं काय तर बाळांनो त्याचा जास्तीत जास्त सराव. गणित हा विषय बाळांनो सरावावर आधारित आहे. गणित हा पाठांतराचा विषय नसल्यानं त्यामध्ये तुम्ही जेवढे जास्त जास्त सराव कराल तेवढा बाळांनो तुमचा खूप फायदा होऊन जाईल. आता बाळांनो आपल्या मेन मुद्द्याकडे बोलतो की स्पर्धा परीक्षेचं गणित कसा अभ्यास करायचा आहे. तर बाळांनो याच्यासाठी काही मुलांचं मी बघितलं की शेकडेवारी टॉपिकमध्ये समजा एखाद्या पेपरला जास्त प्रश्न पडले असतील तर ते विद्यार्थी पूर्णपणे शेकडेवारीवर फोकस करतात. तर तसं न करता बाळांनो त्याच्यासाठी असणारे बेसिक गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत ते आपल्याला बघावे लागतील. तर बाळांनो स्पर्धा परीक्षेची सुरुवात करताना सुरुवातीला बाळांनो कसोट्या करा.
मग कसोट्या करताना बाळांनो कोणत्या कोणत्या कसोट्या आहेत? दोनची कसोटी, तीनची कसोटी, चारची कसोटी, पाचची कसोटी, सहाची कसोटी, आठची कसोटी, नऊ, दहा, अकरा. त्याचबरोबर या कसोट्याच्या आधारित तुम्हाला पंधराची कसोटी तयार करता येईल, पंचेचाळीसची कसोटी तयार करता येईल, बहात्तरची कसोटी तयार करता येतील. म्हणजे कसोट्या शिकला की बाळांनो तुम्हाला ज्या वेळेला सूत्र पाठ असतात आणि त्या सूत्रामध्ये तुम्ही किमती घालता, पण तुम्हाला कसोट्या पाठ नसल्या नसल्यानं त्यावेळेला तुमची गणित बाळांनो पुढचे सोडवता येत नाहीत. म्हणजे नुसतं सूत्र पाठ असली म्हणजे मला गणित येतील हा बाळांनो मोठा भ्रम आहे. तर त्यानंतर कसोट्या झाल्या की कसोट्यानंतर बाळांनो आपल्याला संख्याज्ञान टॉपिककडे जायचं आहे. मग संख्याज्ञान टॉपिकमध्ये काय काय शिकतोय आपण की नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या, त्रिकोणी संख्या यासारखे बाळांनो घटक आहेत. मग याच्यातले बाळांनो महत्वाचा घटक कोणता येतो रे बाळांनो? मूळ संख्या. तर मूळ संख्याचा उपयोग आपल्याला कधी होतो? तर बाळांनो ज्या वेळेला आपण लसावी मसावी शिकणार आहोत त्यावेळेला बाळांनो त्याचा आपल्याला उपयोग होतो. म्हणजे बघा मी काय काय सांगावले की सुरुवातीला तुम्हाला कसोट्या, वर्ग, घन पाठ पाहिजेत, त्यानंतर पाड्या पाठ पाहिजे, पाडे पाठ झाल्यानंतर संख्याज्ञान टॉपिक करायचं आपल्याला. आता संख्याज्ञान टॉपिक मध्ये बाळांनो हे घटक तुम्ही पाठ केला, त्याच्यानंतर बाळांनो आपण वळतोय पक्षांतरकडं. पक्षांतर हा घटक आपल्यासाठी खूप महत्वाचा असेल. चिन्हांच्या बद्दलचे नियम असतील, हे घटक केला, त्यानंतर स्थानिक किंमत, रोमन संख्या, हे बाळांनो तुमचे टॉपिक टॉपिक व्यवस्थितपणे पूर्ण झाले की बाळांनो पुढचा टॉपिक आपण घेतोय लसावी मसावी. मग लसावी मसावीसाठी बाळांनो मग लसावी मसावी चालू करताना बाळांनो तुम्हाला काय कोणता टॉपिक आणि पुन्हा बघावा लागेल तर बाळांनो कसोट्या. कसोट्या जर बाळांनो तुमच्या जर व्यवस्थित असतील तरच तुम्हाला लसावी मसावी हा टॉपिक येईल. लसावी मसावी झाल्यानंतर आपल्याला अपूर्णांक टॉपिक घ्यावा लागेल. अपूर्णांकाचा पाया समान करताना लसावी मसावी या टॉपिकचा तुम्ही वापर करू शकता. त्यासाठी अपूर्णांकाचा टॉपिकचा सुरुवात करताना पुन्हा एकदा रिवाइज तुम्हाला तुम्हाला लसावी मसावी या टॉपिकची करावी लागेल. आता बाळांनो काही मुलांचं असं असतं की पुस्तकामध्ये दिलेल्या सिक्वेन्सनुसार त्यांनी अभ्यास करतात, पण बाळांनो एकमेकावर डिपेंड असणारे टॉपिक तुम्हाला करावे लागतील. म्हणजे बघा आपण लसावी मसावी केलो, त्याचा उपयोग आपण अपूर्णांकाच्या पाया पाया समान करण्यासाठी करणार आहोत. त्याचबरोबर या लसावी मसावीचा उपयोग आपल्याला कार्य टॉपिकमध्ये करता येतो. त्यामुळं पुस्तकाच्या सिक्वेन्सनुसार न जाता तुम्हाला कार्य कार्य हा टॉपिक घ्यावा लागेल. मग कार्य टॉपिक झाल्यानंतर ना त्याचाच उपयोग बाळांनो नळ व टाकीमध्ये, म्हणजे नळ व टाकी हा तुम्हाला टॉपिक करावा लागेल, लक्षात ठेवायचं बाळांनो. त्याच्यानंतर नळ व टाकी झालं की पुन्हा तुम्ही बाळांनो तुमच्या बोटीचं उदाहरण तिथं सोडवू शकताय, नसेल तर बाळांनो पुन्हा तुम्ही रिवाईज घेऊन तुम्ही सरासरी ह्या सरासरी टॉपिक आहे त्याचा अभ्यास व्यवस्थित करा. मग सरासरी बाळांनो टॉपिकचा अभ्यास करताना आणि परत कशाचा अभ्यास करायचा आहे तर समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या या कन्सेप्ट तुमच्या पुन्हा रिवाईज होणं गरजेचे आहे. बघा मुलं काय करतात की एखादा टॉपिक झाला की पुन्हा त्या टॉपिककडे वळून बघत नाही. पण आता बाळांनो सरासरी हा टॉपिक करताना आता आपल्याला असा प्रश्न विचारतील, पहिल्या पाच मूळ संख्यांची सरासरी किती, पहिल्या पंचवीस सम विषम संख्यांची सॉरी सम संख्यांची सरासरी किती, पहिल्या तीस विषम संख्यांची सरासरी किती. म्हणजे अशा वेळेला तुम्हाला सम आणि विषम किंवा मूळ संख्या या माहीत असणं गरजेच्या आहेत. आणि अशा पद्धतीने बाळांनो एखादा एखादा शिकलेला टॉपिकचा उपयोग आपल्याला पुढे देखील करता येऊ शकतो. म्हणजे सरासरी हा टॉपिक झाला. सरासरी टॉपिक नंतर बाळांनो तुम्हाला शेकडेवारी टॉपिक करायचा, कारण शेकडेवारी टॉपिक झाल्याशिवाय न नफा व तोटा हा टॉपिक कधीही घ्यायचा नाही, कारण नफा व तोटा हा पूर्ण घटक बाळांनो टक्केवारीवर आहे आणि टक्केवारी काढताना बाळांनो आपल्याला शेकडेवारी हा शेकडेवारी हा जो घटक आहे त्याचा आपल्याला उपयोग होतो. त्याच्यानंतर बाळांनो कार्य मधला वेग हा जो घटक आहे तो आपल्याला रेल्वे राहिलेला होता तो आपण तिथं घेऊ शकतोय. त्यानंतर बाळांनो सरळ व्याज, चक्रवाढ व्याज हे घटक आपले होते. म्हणजे बाळांनो बघा रे, कधीही गणिताचा अभ्यास करताना एकमेकावर अवलंबून असणारे घटक जेवढे आपण करेल तेवढाच बाळांनो आपल्याला खूप फायदा होईल. एखाद्या वेळेला तुम्ही शनिवारची टेस्ट दिला, रविवारची टेस्ट दिला, गुरुवारची टेस्ट दिला की टेस्ट दिल्यानंतर ना एका त्या घटकावर पडलेले प्रश्न आपण बघतो आणि त्यावरची जास्त संख्या कोणत्या कोणत्या घटकाची आहे त्याचा जाऊन आपण अभ्यास करतो. तर बाळांनो ही चूक कधीही करू नका. गणितासाठी सराव हा खूप महत्वाचा आहे. मग हा सराव होताना बाळांनो करायचं काय, तर आपण ज्या वेळेला तुम्ही गणिताचा एखादा टॉपिक घेणार आहे, उदाहरणार्थ सरासरी हा टॉपिकचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग सरासरीचा अभ्यास करताना पेपर ज्या वेळेला तुम्ही त्याचा अभ्यास करणार आहे त्याच्या अगोदर मागील वर्षी किंवा त्या अगोदरच्या वर्षी जे काही त्या टॉपिक मधले प्रश्न विचारलेले आहेत त्याचा अभ्यास करावा. म्हणजे जेणेकरून आपल्याला आपल्याला ते प्रकरण बघताना कोणत्या घटकावर जास्त प्रश्न विचारलेत हे आपल्याला लक्षात येऊ शकतं आणि त्याबरोबर त्या आपल्याला पडणारा पडणारा प्रश्न कोणत्या दर्जाचा आहे तो आपल्याला बघता येतो. नितीन नितीन बाणवडे पाटील सरांचं एक वाक्य बघा की शेतात काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं याला खूप किंमत आहे. त्यामुळे अभ्यास करताना आपण कोणत्या परीक्षेचा करावी आणि तसे प्रश्न आपल्याला पडतात का ते आवर्जून बाळून बघावं लागेल, लक्षात ठेवा, कारण वेळ हा खूप महत्वाचा आहे. त्याचबरोबर बाळांनो तुम्ही प्रश्नसंच बघितला, त्यानंतर बाळांनो काय करायचं की आपल्याला त्या टॉपिककडे वळायचं आहे. त्या टॉपिककडे वळला की तुम्ही ऑफलाईनचा क्लासला असाल, कुठं ऑनलाईनच्या तासाला असाल किंवा तुमच्याकडं सेल्फ स्टडी करत असाल, तर बाळांनो जी पुस्तक आहे त्यातला त्यातला अभ्यास केल्यानंतर ना जे तुम्ही प्रश्न प्रश्नसंच बघितलेला तोच बाळांनो पुन्हा एकदा सोडवायचा आणि अशा पद्धतीने बाळांनो रिवाईज करायचंय तुम्हाला. ज्या वेळेला तुमच्याकडनं हे सर्व टॉपिक व्यवस्थित क्लिअर होतील त्यानंतर ना आदली मधली गणित बाळांनो सोडवायला चालू करायची आणि याच्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढू शकतो. पण एक आवर्जून सांगेन बाळांनो, गणिताचा अभ्यास करताना रिव्हिजन ही खूप महत्वाची आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की रिव्हिजन कायमस्वरूपी करणं गरजेचे आहे. तुम्हाला वेळ मिळेल त्या त्या वेळेला झालेला टॉपिक बाळांनो रिवाईज करा. मला येते हा भ्रम बाळांनो गणिताबद्दल ठेवू नका. दुसरी गोष्ट की हिंट, हिंट. तर बाळांनो या हिंटच्या बाबतीत की प्रत्येक गोष्टीसाठी हिंट जर लागू केला तर बाळांनो कदाचित तुम्हाला बाळांनो गणित विषय हा अवघड जाऊ शकतो, कारण पेपरच्या वेळेला आठवत नाही. बऱ्याच मुलांच्या मुलांच्या शंका असतात, सर शिकवताना कळतं पण कालांतराने विसरतो. तर बाळांनो तुम्हाला त्या गणिताचा अर्थ न कळ न कळता तुम्ही ते सूत्र पाठ केला. कधीही सांगतो, सूत्र पाठ करताना हिंट लागू करताना पहिला गणिताचा अर्थ माहीत करून घ्या. तुम्ही ज्याला पहिल्यांदा गणित सोडवताय, दुसऱ्यांदा गणित सोडवताय, त्यावेळेला बाळांनो सुरुवातीला गणिताचा अर्थ काय हे पहिला समजून घ्या. कारण पेपरच्या वेळेला कदाचित काही वेळेला सूत्र आठवत नाहीत, हिंट आठवत नाहीत, त्याला स्वतःच्या ज्ञानाचा उपयोग करून तुम्हाला ती गणित सोडवता येतील. अशा पद्धतीने बाळांनो गणिताचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करता येऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांना गणिताची भीती वाटते, बुद्धिमत्तेची भीती वाटते किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये असणाऱ्या पोलीस भरती, सरळ सेवा या या स्पर्धेचा अभ्यास करताना तुम्हाला जर भीती वाटत असेल तर आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण रोज साडेसात ते नऊ, त्याचबरोबर सव्वा दहा ते सव्वा अकरा यावेळी फ्री ऑफ कॉस्ट आपण भावना अकॅडमी अकॅडमी चालू केलेले आहे. सर्व गोरगरीब विद्यार्थ्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल. तुम्हीही जॉईन व्हा, खूप काही आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतील आणि येणाऱ्या आगामी भरतीमध्ये तुमचा विजय शंभर टक्के होईल. ओके, thanks, धन्यवाद, जय हिंद.